महायोगपीठे तटे भीमरथ्यं वरं पुंडलीकाय दातुं मुनीन्द्रे समागत्य तिष्ठं तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. भगवान श्री विष्णूंचे अवतार माऊली महाविष्णू ज्ञानोबाराय यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली अलंकापुरी नगरी व या अलंकापुरी नगरीमध्ये चालू असलेला माऊलींचा हा सातशे सत्तावीसवा संजीवन समाधी सोहळा. या संजीवन समाधी सोहळ्यासाठी अख्ख्या महाराष्ट्रातून लोक येतात. जे लोक या संजीवन समाधी सोहळ्यासाठी, या यात्रेसाठी जे लोक येतात ते विठ्ठलाला देखील आवडतात. यात्रेत
यात्रेती अलंकापुरी, यात्रेती अलंकापुरी,
यात्रे येती अलंकापुरी, यात्रे येती अलंकापुरी,
यात्रेती अलंकापुरी, यात्रेती अलंकापुरी,
यात्रे येती अलंकापुरी, यात्रे येती अलंकापुरी.
ते आवड ती विठ्ठला ते आवड ती विठ्ठला यात्रे येती अलंकापुरी, यात्रे येती अलंकापुरी.
यात्रेत अलंकापुरी ते ते आवडती विठ्ठला. जे यात्रेसाठी अलंकापुरी नगरीमध्ये येतात ते विठ्ठलाला देखील आवडतात, कारण या भूमीचं महत्वही तेवढं महान आहे, ही भूमी आहेही तेवढी पुण्यवान. अहो, याच भूमीत वेद काळात एक कोटी यज्ञ झाली. इथेच ऋषीमुनींनी युगानुयुगे तपे केली. इथेच त्रिवेणी गुप्त आहे. ह्याच भूमीमध्ये देव पक्षाच्या रूपाने झाडावर कुंजन करून बसतात. एवढी ही महान भूमी आहे, एवढी ही पुण्यवान भूमी आहे. आणि याच पुण्यवान भूमीमध्ये इंद्रायणी तीरी वसलेली ही राजमाता मुलींची वारकरी शिक्षण संस्था आणि या संस्थेमध्ये चालू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह. आणि या पुण्यभूमीत या सप्ताहामध्ये मला आज पहिल्या दिवसाचे प्रवचन करण्याची संधी मिळाली, हे मी माझे भाग्य समजते. आणि ही संधी प्राप्त करून देणारे या सप्ताहाचे आयोजक हरिभक्त परायण प्रभाकर नाना बोराटे, म्हणजे तुम्हा आम्हा सगळ्यांचे नाना, व माझे गुरुवर्य जे आमच्या सगळ्यांवर आईवडिलांसारखे प्रेम करतात असे हरिभक्त परायण सुदामजी महाराज हिंगे, व ज्या आईसारखे प्रेम करतात अशा हरि आदर्श कीर्तनकार हरिभक्त परायण स्वरांजलीताई हिंगे यांच्यामुळे मला आज ही सुवर्ण संधी लाभलेली आहे, म्हणून मी त्यांचे आभार मानते व मी तुमच्या श्रोते मंडळींचे आभार मानते. तुम्ही तुमच्या वेळेतला वेळ काढून माझे प्रवचन श्रवणासाठी येऊन बसला, म्हणूनही मी तुमचे आभार मानते. व मला या संगीत प्रवचनाला साथ करणाऱ्या हरिभक्त परायण दीपालीताई साबळे व हरिभक्त परायण आश्लेषाताई केने यांचेही मी आभार मानते. व जे आपल्या गोड हातांनी मृदुंगाने साथ करत आहे असे हरिभक्त परायण ज्ञानेश महाराज चौलवार यांचेही मी आभार मानते व माझ्या प्रवचन सेवेला प्रारंभ करते. तर आज मी माझ्या या प्रवचन सेवेमध्ये तुम्हाला माझ्या या बोबडी बोबड्या वाणीने ज्यांचा हा समाधी सोहळा चाललेला आहे अशा माऊली माऊष्ट ज्ञानोबाराय यांचं चरित्र सांगणार आहे. तर आता सर्वात प्रथम आपण हे पाहू की माऊलींचे चरित्रकार चरित्र कोणी कोणी लिहिले. तर माऊलींचे सर्वात प्रथम चरित्रकार व्यास महर्षी आहेत. द्वितीय चरित्रकार नामदेव महाराज आहेत, ज्यांनी आपल्या अभंगांद्वारे माऊलींचं जीवनपट छान असं वर्णन केलेलं आहे. तिसरे चरित्रकार पैठणचे शांती ब्रह्म एकनाथ महाराज आहेत, ज्यांनी सुद्धा आपल्या अभंग गाथेमध्ये माऊलींचं चरित्र छान असं वर्णन करून ठेवलेलं आहे. चौथे चौथे चरित्रकार देहू निवासी श्रीमंत श्री जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत, ज्यांनी आपल्या अभंग गाथेमध्ये धरणेकरी प्रकरणात माऊलींचं जीवनपट छान असं वर्णन केलेलं आहे. व पाचवे चरित्रकार त्यांचे शिष्य संत निळोबाराय यांनी सुद्धा आपल्या अभंगांद्वारे माऊलींचं जीवनपट छान असं वर्णन केलेलं आहे. आता हे झाले पाच मूळ संत ज्यांनी माऊलींचे चरित्र वर्णन केले. व आता वारकरी संप्रदायामध्ये असे एकही संत झाले नाही की ज्यांनी माऊलींचं चरित्र वर्णन केले नाही. एकनाथ महाराजांनी माऊलींच्या आरतीमध्ये यासाठी एक छान असं वर्णन केलेलं आहे. सेविती साधू संत
म्हणू वेदला माझा आरती ज्ञान राजा.
तर आता आपण माऊलींच्या चरित्राकडे येऊ. आता चरित्राचेही काही प्रकार पडतात. कोणाचं चरित्र त्यांच्या जन्मापासून सांगितलं जातं, कोणाचं चरित्र त्यांच्या पूर्वजांपासून सांगितलं जातं आणि कोणाचं चरित्र त्यांच्या शिक्षण शिक्षणापासून सांगितलं जातं. आता ज्यांचा हा समाधी सोहळा चाललेला आहे अशा माऊली महाराष्ट्र ज्ञानोबारायांचे चरित्र हे त्यांच्या पूर्वजांपासून सांगितलेलं आहे. मग कोण होते माऊलींचे पूर्वज, काय आहे या माऊलींच्या पूर्वजांचा इतिहास, चला तर मग पाहूया. तर ज्यांचं चरित्र सांगण्यास प्रारंभ केला अशा माऊली महाराष्ट्र ज्ञानोबारायांचे पूर्वज पैठणपासून चार कोसांवर गोदावरीच्या उत्तर किनाऱ्यावर आपेगावचे होते. हे आपेगावचे कुलकर्णी होते. खरं तर यांचं आडनाव जावळे होते, पण यांच्याकडे ही कुलकर्णीपणाची वृत्ती असल्यामुळे यांना कुलकर्णी असे संबोधले जात आणि कुलकर्णी पण यांच्याकडे बऱ्याच पिढ्यांपासून होते. आता ज्ञानोबारायांचे पंजांचे पंजे म्हणजे म्हणजे हरिहर पंत. हरिहर पंत हे शुक्ल यजुर्वेदी माध्यम शाखेचे देशस्थ ब्राह्मण होते. हरिहर पंत शके एक हजार साठच्या सुमारास आपेगावचे कुलकर्णी पण पाहत होते.
हरिहर पंतांना तीन अपत्य होती. त्यांना दोन मुले आणि एक मुलगी होती. त्यांच्या थोरल्या मुलाचे नाव रामचंद्र पंत होते व धाकट्या मुलाचे नाव केशव होते व मुलीचे नाव मोनाबाई होते. मोनाबाई या देवगिरीवर नरहर पंत माचवे यांच्या मुलाला दिल्या आणि हरिहर पंतांचा धाकटा मुलगा म्हणजे केशव मुंजी झाल्यावर एक वर्षाने वारला. तिथून पुढे रामचंद्र पंत यांनी आपेगावचे कुलकर्णी पण सांभाळले. यथाकाळी त्यांचाही मृत्यू झाला. मग त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा म्हणजे गोपाळ पंत यांनी तिथून पुढे आपेगावचे कुलकर्णी पण सांभाळले. मग त्यांच्यानंतर त्यांचा मुलगा म्हणजे त्र्यंबक पंत. हेच ज्ञानोबारायांचे आजो पंजोबा बर का. आणि हे पुढे चालून खूप मोठे कर्तबगार पुरुष निघाले व उतर वयात मोठे भगवत भक्तही झाले. आता त्र्यंबक पंतांचंही चरित्र विचारणी आहे, तर मी माझ्या या अल्पशा बुद्धीनं त्यांच्या चरित्रावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करते. तर त्र्यंबक पंतांचे मोजी बंधन झाले होते. त्र्यंबक पंतांनी देवगडावर जाऊन आपल्या वेदाध्ययन पूर्ण केले होते. त्यांचे पूर्ववय तिथेच म्हणजे देवगडावर म्हणजेच देवगिरीवर जाधव राजांच्या सेवेत गेले. त्यांनी बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्याचे काम शके अकराशे एकोणतीस ते अकराशे पस्तीस पर्यंत म्हणजे सात वर्ष त्यांनी तिथे बीड जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्याचे काम केले. पुढे त्या काळचा सार्वभौम राजा जयत्रपाळाने त्यांना एकदा असा करारनामा लिहून दिला की तुम्ही दहा हजार जाधव मुद्रा घेऊन बीड जिल्ह्याचे काम करा. तेथील येणारे वार्षिक उत्पन्न तुम्ही स्वतः घेऊन तेथील येणारे वार्षिक उत्पन्न तुम्ही स्वतः घेऊन तेथील सेवक, सैनिक, हत्ती, घोडे यांचा निर्वाह करा. त्यांचे पैसे त्यांच्यावरच खर्च करा. त्या प्रजेची उत्तम व्यवस्था ठेवा. तेथील अग्निहोत्री व गुणीजन यांना जे अग्रहार उत्पन्न दिले जाईल त्यात कमी करू नये. त्या प्रजेचे पुत्राप्रमाणे सांभाळ करा. अहो, प्रजेला दुःख होईल असे कधी वागू नका आणि वरिष्ठ राज दरबाराचे तुम्ही अनुकरण करा. असे इत्यादी मजकूर त्या करारनाम्यात त्यांनी लिहून दिल्या होत्या. त्यानुसार त्र्यंबक पंतांनी दोन वर्ष बीड जिल्ह्याचा सुखाने कारभार पाहिला. पण पुढे तीन वर्ष दुष्काळ पडल्यामुळे त्र्यंबक पंतांचे फार मोठे नुकसान झाले. दुष्काळामध्ये प्रजेला जगवता जगवता राजाचा सर्व पैसा खर्च झाला. मग त्र्यंबक पंतांनी स्वतःचे पैसे खर्च करून प्रजेला जगवले. त्र्यंबक पंतांनी ही दोन अपत्य होती. त्यांना त्यांच्या थोरल्या मुलाचे नाव गोविंद पंत होते. आता गोविंद पंत म्हणजे हेच ज्ञानोबा यांचे आजोबा आणि त्यांच्या धाकट्या मुलाचे नाव हरिहर पंत होते. ज्यावेळेस त्या त्र्यंबक पंत बीड जिल्ह्याचे काम करत होते त्यावेळेस गोविंद पंतांनी आपेगावचे कुलकर्णी पण सांभाळले. इकडे जैत्रपाळाचा पुत्र म्हणजे सिंगम उर्फ सिंहल राजा हा अकराशे बत्तीस साली गादीवर बसला व त्याने त्र्यंबक पंतांचा धाकटा मुलगा म्हणजे हरिहर पंत यांना दुय्यम सेनापती म्हणून नेमले. दक्षिणे दक्षिणेत देवगिरीपासून चाळीस कोसांवर कोणी करंज आडनावाचे देशमुख राहत होते. त्या देशमुखांनी या या त्या देशमुखांनी या सरकाराविरुद्ध बंड पुकारले, राजद्रोह मांडला. मग त्या त्याच लोकांनी तीन हजार लोक साथीला घेऊन ते वारे माप वाटसरूंची व खेड्यापाड्यांची ते लूट करू लागले. मग त्यांना आळा घालण्याकरता देवगिरी वराधीप सिंगनराज याने अकराशे पस्तीस साली हरिहर पंतांना एक आज्ञापत्र पाठवले. त्यात असे सांगितले होते की तुम्ही त्या देशमुखांचे बंड मोडून टाका, तुम्ही डोंगर अगारमुखी सैनिकांसह राहा व तुम्ही त्यांना पराजय करा. तुम्ही त्या शत्रूला पाठ दाखवता पा कामा नये, तुम्ही त्या शत्रूशी युद्ध करून त्यांना हरवून या. आणि हे सगळं श्रींच्या कृपेने तुमचा पूर्ण म्हणजे श्रींच्या कृपेने चांगलं होईल. मग त्या आज्ञेनुसार हरिहर पंत व त्यांच्यासोबत जयवंत सिंग व त्यांचे वडील त्र्यंबक पंतही गेले. मग त्यांनी त्या देशमुखांशी युद्ध करून ते बंड मोडले. त्यावेळेस सिंगनराज याने त्यांच्यासोबत पाच हजार पायदळ, दोन हजार घोडेस्वार, शंभर हत्ती, पाचशे उंट, एक हजार लुंठक जेटी, एक हजार सेवक व चार हजार चारशे काळा वाजवणारे व दोन लक्ष जाधव मुद्रा पाठवले. हे सगळं घेऊन हरिहर पंत युद्धासाठी गेले. त्यांनी मोठे युद्ध करून त्या देशमुखांना हरवले व पण त्या एवढ्या मोठ्या युद्धामध्ये त्यांना जबर घाव लागला आणि त्या जबर घावाने त्यांचा काळ ओढून आला व धारातीर्थ हरिहर पंत शके अकराशे पस्तीस साली मरण पावले. आपल्या होतकरू पुत्राचा नाश झालेला पाहून त्र्यंबक पंतांनी अतिशय दुःख झाले. मग त्यांना वैराग्य झाले व त्यांनी ज्या याच्यात ते ज्या राजदरबारात ते चाकरी करत होते तिथे त्यांनी आपल्या नोकरीचा राजीनामा दिला व ते परत आपेगावी आले. आपेगावला येऊन सुद्धा त्यांचे मन त्यांना समाधान वाटत नव्हते. त्यांना असे वाटत होते की आपलं आयुष्य फुकट जात आहे, म्हणून त्यांनी स्वतःला हरिभक्तीत वाहून घेतलं. मग काही दिवसांनी सद्गुरू श्री गोरक्षनाथ तिथून गोदावरीची प्रदक्षिणा करत असताना ते आपेगावी आले. मग त्र्यंबक पंत त्यांना शरण गेले व त्यांचा अनुग्रह घेतला व सद्गुरू गोरक्षनाथांनी त्यांना अनुग्रह दिला व पुढे काही दिवसांनी त्र्यंबक पंतांना मरण आले. त्यांना मरण येत असताना त्या ठिकाणी सद्गुरू गोरक्षनाथ हजर होते. मग त्यांनी त्र्यंबक पंतांना तिथेच समाधी दिली. मग त्यांची आपेगावातच त्यांना तिथेच त्यांची समाधी बांधलेली आहे. आणखीनही आपेगावात त्र्यंबक पंतांची समाधी आहे.
भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषारी, भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषादी. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषादी. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषादी. तयाची समाधी आपे गावी, आपे गावी. तयाची समाधी आपे गावी, आपे गावी. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषादी. भक्त त्र्यंबक पंत मूळ पुरुषादी.
मग त्र्यंबक पंतांचाच मुलगा, थोरला मुलगा म्हणजे गोविंद पंत, जे देशस्थ ब्राह्मण, देशस्थ यजुर्वेदी ब्राह्मण असलेले गोविंद पंत स्वभावाने अतिशय शांत आणि तृप्त होते. त्यांचं वेदाध्ययनही पूर्ण झाले होते. आता ते आपेगावचे कुलकर्णी पण सांभाळत होते. त्यांना त्यांच्या पत्नीचे नाव नीराबाई होते. नीराबाई या पैठणच्या कृष्णाजी पंत देवकुळे यांच्या भगिनी होत्या. आता या देवकुळ्यांचे घराणे आणखीनही पैठणमध्ये आहे. <clears throat> मग निराई दोन्ही दाम्पत्य नेहमी हरिभजनात दंग असत. दोघांचं सर्व काही उत्तम होतं, पण दोघांच्या मनामध्ये एकच खंत होती, ती म्हणजे त्यांच्या लग्नाला एवढे वर्ष झाली तरी सुद्धा त्यांना आणखीनही संतान प्राप्ती झाली नाही. त्यांच्या घरात अजून सुद्धा एका चिमुकल्या बालकृष्णाची पाय उमटलेली नव्हती. याच चिंतेत दोघं मग्न असत. या चिंतेत दोघेही नेहमी स मग्न असत. आणि मग नंतर दोघे एकदा असेच गोदावरीच्या काठावर बसून सद्गुरु चिंतन मग्न असताना त्यांना आपल्या सद्गुरु पावलांचा अत्यंत गोड असा आवाज त्यांच्या कानी पडला. मग गोविंद पंतांनी आपले डोळे उघडून समोर पाहिले तर त्यांच्या समोर त्यांचे सद्गुरु श्री गहिनीनाथ समोर उभे होते. मग दोघांनाही अत्यंत असा विलक्षण आनंद झाला. मग दोघांनी आनंदाच्या भरामध्ये आपल्या सद्गुरूचे चरण घट्ट पकडले व त्यांना नमस्कार केला. नमस्कार करता क्षणी निराईंच्या डोळ्यातील कडत अश्रू सद्गुरु श्री गहिनीनाथांच्या चरणावरती पडले. मग श्री गहिनीनाथांनी तिला हलकेच वरती केले, उचलले व त्यांनी विचारले, निरे निरे तुझ्या डोळ्यात पाणी का ग? त्यावेळेस निराई म्हणाल्या, सद्गुरु राया, तुम्हाला सर्व काही ठाऊक आहे. आमच्या लग्नाला एवढे वर्ष झाली तरी सुद्धा आमच्या घरात एका बाळ बाळ कृष्णाची पाय उमटलेली नाही. अजून सुद्धा आम्हाला संतान प्राप्ती झाली नाही असं ती माय माऊली रडत सांगत होती. मग सद्गुरूंना, सद्गुरू श्री गहिनीनाथांना तिच्या मनातील दुःख वेदना कळाल्या. मग त्या दुःख वेदना सद्गुरू श्री गहिनीनाथांना कळाल्या. मग त्यांनी तिला त्यांनी त्यांच्या झोळीतून एक कमंडलू काढले व ते निराईंच्या हातात दिले व ते निराईंना म्हणाले, निरे, हे कमंडलू घेऊन तू गोदावरीत जा व तिथून या कमंडलूत पाणी आण. त्यावेळेस निराईने ते कमंडलू घेतले व त्या लगबगीने गोदावरीत शिरल्या आणि त्यांनी त्या क त्या कमंडलूत पाणी आणले व ते पाणी घेऊन त्या घरी आल्या व त्यांनी ते कमंडलू आपल्या सद्गुरूंच्या हातात दिले. मग सद्गुरू श्री गहिनीनाथांनी ते कमंडलूत आपल्या झोळीतून एक भस्म काढले व श्री विठ्ठल विठ्ठल या नामस्मरणाचा जप करून ते भस्म त्या कमंडलूत टाकले व ते म्हणाले, निरे, हे पाणी तू श्रद्धापूर्वक ग्रहण कर. पुढे काही मासांनी तुला तुझ्या पोटी प्रत्यक्ष परब्रह्म अवतार घेतील. निराईंना अत्यंत आनंद झाला. मग आणि त्यांनी मग ते पाणी श्रद्धापूर्वक त्यांनी ग्रहण केले. मग त्या अशाच आता सद्गुरू चिंतनात नेहमी मग्न राहू लागल्या. आता दोघेही दो गोविंद पंत आणि निराई हे दोघेही सुद्धा आपल्या सद्गुरूंना म्हणजे श्री गहिनीनाथांना शरण गेलेले होते. आणि श्री गहिनीनाथ म्हणजे परमविश्रांतीचे स्थान होते. आणि दोघांनी आता भक्ती, ज्ञान, वैराग्य या त्रिवेणी संगमावर स्नान केलेले होते. दोघेही विठ्ठलाची उपासना करत होते. मग अशाच दोघे आता सद्गुरू चिंतनात जास्तच मग्न राहू लागले. पुढे काही मासांनी निराईंना एका बाळाची चाहूल लागली. मग दिवसामागून दिवस जात होती. विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेल्या निराईंच्या उदरातला गर्भ सुद्धा विठ्ठल भक्तीत तल्लीन झालेला होता. बैसलिया दोघे भ्रतार वल्लभे उदरीचा गर्भ तेची ध्यानम. दोघे सुद्धा आता सद्गुरु चिंतनात मग्न राहत होते आणि निराई निराईंच्या गर्भावर सुद्धा तेच संस्कार होत होते. आणि मग आता गोविंद पंत आणि निराईंना असे वाटत होते, कधी हे बाळ जन्माला येतं, कधी हे बाळ आपल्या घरात या बाळकृष्णाची पावले उमटतात, कधी हे बाळ आपल्या घरात रांगायला लागतं, असं दोघांनाही वाटत होतं. आणि मग पुढे भक्ती नऊ मास भरले पूर्ण दिवस आले वैराग्य डोळस मूर्तिमंत. भक्तीने भरलेले नऊ मास पूर्ण झाले आणि एक डोळस मूर्तिमंत वैराग्य जन्माला आले. जणू काही बाळाची निर्मिती भस्मातूनच झाली होती असं ते बाळ दिसत होतं. अहो, विद्या संपन्न गोविंद पंतांना वैराग्य संपन्न असं संतान प्राप्ती झाली. मग त्यांच्या निराईंची व गोविंद पंत यांच्या दोघांची विठ्ठलाची उपासना असल्यामुळे त्यांनी आपल्या मुलाचे नाव विठ्ठल ठेवले.
आता दाका थावरे यांच्या मते विठ्ठलपंतांचा जन्म आषाढ शुद्ध एकादशी अकराशे एकोणपन्नास ला सांगितलेला आहे. आणि आता विठ्ठलपंत म्हणजे एक वैराग्यवान मूर्तीच होते असे नामदेव महाराज म्हणतात. आणि विठ्ठलपंत मोठे होऊ लागले व त्यांच्या वयाच्या सातव्या वर्षी त्यांच्या मुंजी झाल्या. मग ते मोठे होत होते आणि मग पुढे त्यांचं वेदाध्ययन त्यांचं वेदाध्ययन त्यांच्या मामाच्या घरी म्हणजे कृष्णाजी पंत देवकुळे यांच्याकडे झाले. त्यांचा अल्पवयात व अल्पकाळातच त्यांचे अध्ययन पूर्ण झाले. अध्ययन पूर्ण झालेल्या विठ्ठलपंतांना असे वाट विठ्ठलपंतांना असे वाटले की आपण आता तीर्थयात्रा करावी. तीर्थयात्रा करण्यासाठी त्यांनी आपल्या आईवडिलांची परवानगी घेतली व त्यांना शिरसाष्टांग दंडवत करून ते तीर्थयात्रा करण्यासाठी निघाले. प्रथम ते गोमती द्वारकेस जाऊन त्यांनी श्रीकृष्णांचे दर्शन घेतले. तिथून ते श्री भगवान श्री विष्णूने मत्स्य अवतार धारण करून ज्या ठिकाणी शंकासूर मारला अशा बेट द्वारकेस ते गेले व त्यांनी तिथे तिचे दर्शन घेतले. नंतर पुढे ते इकडे सुदामपुरीस आले व तिथून ते ज्या ठिकाणी श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांचा विवाह झाला अशा मूळ माधवला जाऊन त्यांनी तिथले दर्शन घेतले. नंतर तिथून ते ज्या ठिकाणी देवाने आपले अवतार कार्य संपवले अशा भालुका तीर्थाला ते गेले आणि तिथं जाऊन त्यांनी भालुका तीर्थाचे दर्शन घेतले. भालुका तीर्थावरून ते प्रवासास आले. प्रवासाला सरस्वती, इराणा व कपिला या तीन नद्यांचा संगम आहे. हाच खरा त्रिवेणी संगम आहे, कारण अलाहाबादला गंगा व यमुना यांचा संगम आहे. तिथे सरस्वतीची कल्पना करावी लागते, तिथे प्रत्यक्ष सरस्वतीचा संगम नाही. पण इकडे प्रवासास प्रत्यक्ष या तीन नद्यांचा संगम आहे व समुद्र संगमही आहे. मग या तीन नद्यांचा संगम झाल्यानंतर पुढे या चार फलांगावर समुद्रात जाऊन मिळतात. अशा या त्रिवेणी संगमात स्नान करून विठ्ठलपंत पुढे निघाले व ते नाशिक जिल्ह्यातील वणी म्हणजे सप्तशृंगीच्या गडावर जाऊन त्यांनी दर्शन घेतले. नंतर ते त्र्यंबकेश्वर नंतर ते जिथे अरुणा व वरुणा यांचा संगम आहे अशा त्या अशा त्या कपिलेश्वराचे त्यांनी दर्शन घेतले. नंतर ते नाशिक पंचवटी करून त्र्यंबकेश्वरला आले. त्र्यंबकेश्वरला आल्यानंतर त्यांनी कुशावर्तीचे स्नान केले व नंतर ते त्यांनी त्र्यंबकेश्वराचे दर्शन घेतले. त्यांनी तिथे ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा केली. मग त्या विठ्ठलपंतांचे वैराग्यवान रूप मूर्तिमंत बघून त्या त्र्यंबकेश्वराला असे वाटले की आपण यांच्या पोटी जन्मास यावे, म्हणून ते निवृत्तीनाथांच्या रूपाने विठ्ठल पंतांच्या पोटी जन्मास आले. आता मग तिथून ते त्र्यंबकेश्वर करून ते भीमाशंकरला आले. भीमाशंकरला आल्यानंतर त्यांनी भीमा नदीत स्नान केले व मग त्यांना भीमा नदी बघितल्यानंतर त्यांना भीमेच्या काठी असलेल्या पंढरपूरची त्यांना आठवण झाली. मग त्यांना असे वाटले की आपण आळंदी रामेश्वर करून पंढरपूरला जावे. मग आता ते आळ-, प्रथम आळंदीत आले व त्यांनी इंद्रायणीत स्नान केले. इंद्रायणीत स्नान करून ते त्यांनी आपले पूजा पाठ वगैरे करून घेतला. नंतर ते सिद्धेश्वराच्या दर्शनासाठी सिद्धेश्वराच्या मंदिरात उतरले. त्यांनी सिद्धेश्वराचे दर्शन घेतले व नंतर ते तिथेच इंद्रायणी काठी बसले. आता त्यांची आपण आता माऊलीच्या आळ-, विठ्ठलपंतांची तीर्थयात्रा आळंदीपर्यंत आलेली आहे. आता आपला वेळ संपलेला आहे, म्हणून आपण आता उद्याच्या प्रवचनामध्ये पुढे काय विठ्ठलपंतांचा विवाह आणि नंतर त्यांचा संन्यास पाहू. आणि म्हणून झालेली सेवा मी माऊली महाविष्णू ज्ञानोबारायांच्या चरणी व माझ्या गुरुवर्यांच्या चरणी, माझ्या आईवडिलांच्या चरणी समर्पित करते. व पुंडलिक वरदे हरी विठ्ठल.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. सब संतन की जय. राम ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. ज्ञानदेव.